नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
अंबे ओवाळू तुझला भवानी ओवाळू तुझला, देहं भावे अहंकार देहं भावे अहंकार चरणी वाहिला.
आई एकवीरा माते की जय, आई नवदुर्गा माते की जय.
वाशी फॅन्टसिया मॉल येथे प्रथमच साजरा करण्यात येत असलेल्या आगरी कोळी पुनर्वसन नवरात्री उत्सव दोन हजार पंचवीसला मुंबईतील मरोळ बाजार जमीन वाचवण्याकरिता लढत देत असलेल्या मरोळ बाजार संस्थेच्या अध्यक्षा राजश्री भानजी यांनी आपल्या मढ आणि वर्सोवा येथील कार्यकर्त्यांसमवेत भेट दिली. यावेळी त्यांनी रॉल्फ लीगल जस्टिस कमिटीच्या कार्यालयासही भेट देऊन माजी नगरसेविका फसीबाई भगत यांच्याकडून मच्छीमारांच्या पुनर्वसनासाठी सुरू असलेल्या कार्याची माहिती घेत दुर्गा मातेचे दर्शन घेऊन तिची आरती केली. त्याचबरोबर प्रकल्प बाधित मच्छीमारांच्या शाश्वत पुनर्वसनाच्या हितार्थ कार्य करत असलेल्या रॉल्फ लीगल जस्टिस कमिटीच्या न्यायालयीन लढ्याला यश मिळावे याकरिता दुर्गा मातेला कुंकवाचा अभिषेक करत तिला साकडे घातले. यावेळी माजी नगरसेविका फसीबाई करशन भगत, भावना भारत भगत, हेमलता ज्ञानेश्वर पाटील, नूतन राजेश पाटील, रॉल्फ लीगल जस्टिस कमिटीचे जयेश आकरे, चंद्रकांत कोळी, राजेश आरोरकर यांनी राजश्री भानजी आणि उपस्थित आगरी कोळी मच्छीमार महिलांचे शाल आणि श्रीफळ देऊन स्वागत केले.
वर्सोवाहून आणि मडगावहून या सर्व कोळीवाड्यातून आमच्या मुंबईहून महिला आलेल्या आहेत. नवी मुंबईमध्ये का प्रवेश केला? या नवदुर्गेचा जो अर्थ आहे तो तो या महिलांना कळला पाहिजे का आपण कशासाठी आपण हिंमत धरून पुढे जाणार. हा कोळी बांधव हा शेतकरी सुद्धा असू शकते. या सर्वांना कसं आपल्या प्रकल्पापासून वाचू, तुम्ही विकास करा देशाचा, पण देशाचा विकास करता करता आमचा कसा विकास होईल? मच्छीमारांचा, शेतकऱ्यांचा, तो भंडारी असू दे, तो फुलं लावते, कुणी कालवं काढते, कुणी लहान छोट्या बोटी या करून मच्छी पकडतोय, परंतु हा कुटुंबाचाच कसं कुटुंब चालेल, हा व्यवसाय कसा चालू शकेल हे सरकारने लक्ष केंद्रित केलं पाहिजे. आणि आमच्या ज्या खाड्या खाजणं आहेत त्या खाड्या खाजणामध्ये आम्ही बिन डिझेलवाजी आम्ही मच्छी पकडू शकतो, ते कसे आमचे वाचू शकतील, आमची शेती कशी वाचू शकेल, याच्या प्रकल्प शोध सरकारने घेतला पाहिजे. कारण शेतकरी हा मत्स्य शेतकरी शेतकरी जर वाचू शकेल तसंच देशाचं चक्र चालू शकेल. दशरथ भगत दादा यांचे आता मी फाईली वाचल्या, त्यांचा चांगला पुढचा अभ्यास केलेला आहे. सरकारला वटून आपल्या लोकांना काय देऊ शकू ह्यो त्यांच्या मला बराच आता बोलण्यावर मला अभ्यास भेटलेला आहे. बराच काय कोळीवाड्यांचा शेतकऱ्यांचा आपला फायदा होणार आहे. आपल्या जागा वाचवून हे सर्व कसं काय होऊ शकेल याच्यावर अभ्यास करणारी तोच शोध लावण्याकरता मी इथपर्यंत आलो. आणि त्यांची जर ताकद आपल्याला महिलांना जर भेटली, दशरथ दादा यांची खरोखर त्यांचे आभार मानावे तेवढे तेवढे थोडेच आहेत. आणि यांचं सर्वांचं जर आपल्याला ताकद भेटली तर आपण महिला पुढे जाऊ शकतो आणि बाजारपेठी काय, कोळीवाडे काय, मुंबई महाराष्ट्र सगळं आपण वाचवू शकतो या नवदुर्गेच्या आशीर्वादाने. आज खरोखरच आम्ही धन्य झालोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बोटीला आमच्या दोन लाख रुपये खर्च लागते बाहेर जायला, तर आमच्या जीवा उधारी आमच्या बोटी जातात. कवा वादळ होते, कधी पाऊस येते, तर दोन लाखाची मासली नाही मिळले तर आमच्या जीवाला किती धोका असते. तर आम्ही दागिने गहाण ठेवून परत ती बोट बाहेर पाठवतो, तेव्हा आमची मासली येते. आमचा व्यवसाय आमचा मच्छीचाच आहे. आमची मुलं बालं आमची नोकरी चाकरी धंद्याला नाही. तेव्हा आम्ही सरकारला एक विनंती करतो की आमच्या कोळी महिलावर तुमचं रक्ष असू दे न आम्हाला तुम्ही सहकार्य करा.
आगरी कोळी पुनर्वसन नवरात्र उत्सवाच्या अष्टमीच्या दिनी मातेच्या चौकीचेही भव्य आयोजन करण्यात आले होते, ज्याचा लाभ मातेच्या भक्तांनी घेतला.
नजीक ले लेना.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.